कोणता विकास केला? इकडे हे सांगतात 3000 कोटी. संपूर्ण तालुक्यात माझा दौरा झाला, रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हेच कळायला मार्ग नाही. आपण जर गोदावरी उपसाचा विषय घेतला तर सातबारा एक कोरा झाला नाही आणि पाणी तिथपर्यंत आलं नाही. मी शनिदेवगावचा विषय झाला तर तिथं काही सुरू करताना मला दिसत नाही. विनायक सहकारी साखर कारखाना सहकार तत्वावर चालू झाला असता तो खऱ्या अर्थाने लोकांचा कारखाना राहिला असता. MIDC तर अजून काय मार्गी काय लागलं तिथं ना जमिनीला जमिनीचे नवीन दराप्रमाणे पैसे द्यायला पाहिजे शेतकऱ्याला, ते दिले गेले नाही. अजून एकही उद्योग तिथे सुरू झाला नाही.
तुमची भावना काय? तुम्ही मराठा आरक्षणासाठी राजीनामा देखील दिला होता आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा.
गरीब मराठ्यांना आरक्षण मिळण्याची गरज आहे आणि ते मिळावं अशी आमची भावना आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की दोन्ही उमेदवाराचा विचार करा, नुसता एकाचा विचार करून चालणार नाही. माझ्या दृष्टीने त्या ठिकाणी दोघंही भ्रष्टाचारी आहेत. वैजापूरच्या राजकारणाची नैतिकता 100% संपलेली आहे. इथे फक्त मिलीभगत आहे. या शहरामध्ये, तालुक्यामध्ये फक्त मिलीभगत चालते. एकाने जमिनी घ्यायच्या, दुसऱ्याने त्याचा रेखांकन मंजूर करायचं, प्लॉटिंग, तिसऱ्याने त्याला फायनान्स करायचं आणि चौथ्याने ते प्लॉट विकायचे आणि दोन पैसे कमवायचे. हाच धंदा सगळ्यांचा आहे. अहो सगळे एकत्रच आहे ना.
वैजापूर विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये अखेरच्या दिवसांमध्ये राजकारण चांगलेच तापले आहे. यामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून आमदार रमेश बोरनारे हे मैदानात आहेत, तर त्यांच्याविरुद्ध ठाकरे गटाचे डॉक्टर दिनेश परदेशी हे मैदानात आहे. अशातच तिसरे उमेदवार जे सध्या चर्चेत आहेत ते म्हणजे अपक्ष उमेदवार एकनाथ जाधव हे होय. आपल्यासोबत आज विधानसभेचा रणसंग्राम या कार्यक्रमामध्ये एकनाथ जाधव हे आहेत. एकनाथजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
पहिला प्रश्न हा आहे तुम्हाला की रामगिरी महाराज यांनी आधुनिक करणं अशी उपमा दिली होती, काय सांगा?
त्या बाबतीत असं आहे की मी अनेक वर्षापासून समाजकार्याचं काम करतो. म्हणजे खरं तर राजकीय जरी मी पक्षामध्ये असलो तरी राजकारणापेक्षा मी सामाजिक कामात जास्त रस घेतो. मागच्या काळामध्ये मी अनेक उपक्रम घेतले जे समाजहिताचे आहेत. जसे की आपले सैनिक सीमेवर लढतात, बरोबर आहे, त्यांचे आईवडील घरी काळजीत असतात आणि ते विचार करत असतात की बाबा त्यांच्या पोटचा गोळा तिथं आहे आणि अशाही वेळेस त्यांना जी चिंता असते, म्हणून मला असं वाटलं की हे जे चिंताग्रस्त मंडळी आहे, यांचे आईवडील, ते त्यांचा सुपुत्र सीमेवर आपलं संरक्षण करतो म्हणून त्यांचा मान सन्मान केला पाहिजे, जेणेकरून त्यांना वाटेल की बा आमचं कोणीतरी दखल घेते. तो कार्यक्रम मी मोठ्या उत्साहाने केला. कारसेवक होते आपले, त्या कारसेवकाचा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मी सत्कार केला, ज्यांनी राम मंदिर उभारणीसाठी त्या ठिकाणी महत्त्वाचं कार्य केलं, विटा घेऊन त्या ठिकाणी गेले, कारसेवा केली. त्यानंतर आपला जो धर्मासाठी जी मंडळी, मग ते कीर्तनकार असेल, भजनी मंडळी असेल, हे सर्वजण ही परंपरा चालू ठेवण्यासाठी कीर्तनाच्या माध्यमातून असो, भजनाच्या माध्यमातून असो, सगळ्या समाजाला एकत्र करत असतात. त्यांचाही मी सन्मान केला, जेणेकरून त्यांना असं वाटेल की आमची कोण दखल घेतं आणि त्यांना त्यातून अजून स्फूर्ती मिळेल आणि त्यामध्ये स्फूर्ती मिळाल्यामध्ये अजून चांगल्या प्रकारचं काम करू शकतील असं मला वाटलं. त्यामुळे त्यांचा सन्मान वगैरे केला आणि तो सगळा मी खिशातून केला. आतापर्यंत कधीही राजकारणाच्या या 30 वर्षाच्या कार्यकाळात मला कुठल्याही प्रकारचं मी लाभाचं पद मला मिळू शकलं नाही काही कारणामुळे. पण जरी असं पद मिळालं असतं तरी मी ते निश्चित समाजकार्यासाठीच उपयोगात आणलं असतं, कारण माझा पिंड समाजकार्याचा आहे. माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते. आमच्या घरामध्ये निष्ठा, प्रामाणिकता हे ठासून भरलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटलं की ह्या लोकांचा सन्मान केला, मान सन्मान केला तर यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होईल आणि एक चांगली दिशा आपल्या लोकांना मिळेल. असा कार्यक्रम घेतल्यामुळे ज्यावेळेस रामगिरी महाराज आमच्या एका कार्यक्रमाला आले आणि त्यांनी म्हटले की बाबा अशी कल्पना कोणाला सुचली नाही. अनेकाकडे खूप पैसा असतो, एकनाथ जाधवपेक्षा अनेक मोठे लोक आहेत, पण त्यांच्या मनात आली नाही कल्पना, ती एकनाथ जाधवच्या मनात आली. जी कोणाला सुचलं नाही ते एकनाथ जाधवला सुचलं आणि उदार अंतकरणाने त्यांनी सगळ्यांना सहकार्य केलं ह्या कामामध्ये, म्हणून त्यांनी मला तसं कदाचित म्हटलं असावं.
नक्कीच तुम्ही अनेक सामाजिक उपक्रम घेतली. गेल्या 5 ते 10 वर्षामध्ये तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात सामाजिक उपक्रम घेतली, त्याचे साक्षीदार आम्ही पण आहोत, कारण आम्ही पण खूप बातम्या छापल्या त्याच्या. मात्र तुम्ही या 10 वर्षात जवळपास कुठल्याही संवैधानिक पदावर नव्हता, तरीही एवढे सामाजिक उपक्रम घेण्यामागचा उद्देश काय होता नेमका?
कसं आहे की आपण ज्या समाजामधून काम करतो, ज्या गरीब माध्यमातून मी इथपर्यंत आलो, आमचं कुटुंबसुद्धा फार गरीब अवस्थेतून पुढे आलं. मी अनेक दिवस लोकांची जनावरं 5 रुपये खंडीनी सांभाळत होतो. मी दुष्काळामध्ये वर्किनी केल्या, लोकांच्या विहिरी सुट्ट्याच्या दिवसामध्ये केल्या आणि त्यातून आमचं शिक्षण पूर्ण केलं. म्हणून मला एक सामाजिक जाणीव होती, गरिबीची जाणीव होती आणि मला कुठेतरी वाटायचं की बाबा आपण ज्या परिस्थितीतून इथपर्यंत येऊन पोहोचलो त्या समाजाकडे आपण मागे वळून पाहिलं पाहिजे. म्हणून असे वेगवेगळ्या कार्यक्रमातून मी लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. एक त्यातून ऋण फेडण्याचा माझा उद्देश असतो, कारण समाजाचे खूप खूप उपकार आहे आपल्या सगळ्या समाजाचे आमच्यावर, त्यातून इथपर्यंत आपण पोहोचू शकलो म्हणून हे काम करतो.
तुमची अनेक भाषणे बघितली मी, त्यामध्ये तुम्ही वारंवार शाश्वत विकास याबाबत उल्लेख करत असतात. शाश्वत विकास कसा हवा, काय हवा, मग शाश्वत विकासाची परिभाषा काय तुमच्या भाषेमध्ये, आणि तुम्ही काही शाश्वत विकासाची कामं केली आहे का आणि ती कोणती, त्याची काही उदाहरणे द्या.
विकास म्हणजे आपला जो 18 पगड जातीचा समाज आहे, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, आदिवासी, दलित, वंचित, वाड्यावरचा, तांड्यावरचा, अल्पसंख्याक, या समाजातील शेवटच्या माणसाची आर्थिक उन्नती होणं गरीब माणसाच्या घरामध्ये चार पैसे येऊन ते घर सुखसमाधानाने आपला संसार करू शकणं, त्यावेळेस मला असं वाटतं की ही शाश्वत विकासाच्या दृष्टीने त्याची वाटचाल आहे. पण हे शाश्वत विकास व्हायचा असेल तर त्यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतीला पाणी आणि हाताला काम. बारामाही शेतीला पाणी मिळालं पाहिजे. शेतीला जर पाणी मिळालं तर निश्चितपणे हाताला काम देखील मिळणार आहे. हे करत असताना हाताला काम द्यायचं असेल तर आपली रोटेगावची MIDC आहे, ती सुरू होणं अत्यंत गरजेचं आहे. हजारो लोकांना प्रत्यक्ष रोजगार मिळेल आणि लाखो लोकांना अप्रत्यक्षरित्या रोजगार त्या ठिकाणी मिळेल. तसंच उदाहरण आपल्या विनायक सहकारी साखर कारखान्याचं आहे. हा कारखाना जर सुरू झाला तर त्या ठिकाणी जे पूर्वी 1000-1200 कर्मचारी काम करत होते यांचंसुद्धा त्या ठिकाणी पुन्हा विस्थापित झालेलं जीवन प्रस्थापित होईल, त्यांच्या मुलाबाळांना रोजगार उपलब्ध होईल आणि तालुक्याचं अर्थचक्र बदलून जाईल. पाण्याच्या दृष्टीने विचार केला तर आपले जे नारंगी सारिंग धरण आहे, या धरणामध्ये नांदूर मधमेश्वरच्या कॅनलमधून हक्काचं 1 TMC पाणी पिण्यासाठी रिझर्वेशन करणं आवश्यक आहे. ते जर आपण रिझर्वेशन केलं तर दोन फायदे आहेत. एक तर शहरातल्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. दुसरी गोष्ट, त्या धरणाच्या अवतीभोवती जे शेतकरी आहेत किमान 1000-2000 एकर शेती पाण्याखाली येईल आणि शेतकरी कष्ट करून पिकं काढतील, त्याची आर्थिक परिस्थिती सुधारेल. पाण्याच्या दृष्टीने अनेक प्रकल्प आहे. पुणेगाव दरसवाडीचा कॅनॉल वैजापूरपर्यंत येणं, मन्याडची उंची वाढणं, हत्तीघोडा धरणाचं बॅरेज काम सुरू होणं, गुजरदरीच्या जी खोरं आहे तिथं बॅरेजचं काम सुरू होणं, उच्च पातळी शनिदेवगाव उच्च पातळी बंधाऱ्याचं काम सुरू होणं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली जी गोदावरी उपसा जलसिंचन योजना आहे, उद्देश खूप चांगला होता त्या योजनेचा, ती आता बंद पडलेली आहे अनेक दिवसापासून. ती योजना जर पुन्हा सुरू केली, कार्यान्वित झाली तर त्यातूनसुद्धा 17-18 गावाला कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. तो पिण्याचा पाण्याचा प्रश्न, शेतीचा प्रश्न असतो, मोठं क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. आता सरकार दरवर्षी टँकरला लाखो रुपये खर्च करतं, तोच पैसा तुम्ही योजना चालू करायला वापरला तर कायमचा प्रश्न सुटणार आहे. परंतु ह्या गोष्टी न करता इतर ज्या गोष्टीची फार गरज नाही अशा गोष्टीसाठी लक्ष दिलं जातं. म्हणून माझ्या दृष्टीने तो शाश्वत विकास आहे, जिथून दोन पैसे आपल्या गोरगरिबाच्या खिशात येतील. त्यासाठी ह्या 4-5 गोष्टी गरजेच्या आहे, त्या करण्याचा आम्ही थोड्याफार प्रमाणात प्रयत्न केला. 1996मध्ये पहिल्यांदा किसान विकास जिनिंग प्रेसिंगची स्थापना केली शूर बंगल्यावर.
त्यावेळेस कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी फार मोठी अडचण होती. त्यातून दोन गोष्टी झाल्या. शेतकऱ्याला बाजारपेठ उपलब्ध झाली, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या 300-400 कर्मचाऱ्यांना रोजगार उपलब्ध झाला. ती कंपनी तिथे आल्यामुळे थोड्याच दिवसामध्ये 15-20 जिनिंग फॅक्टऱ्या झाल्या आणि हजारो लोकांना काम उपलब्ध झालं. आम्ही शिवूरला एक छोटी औद्योगिक वसाहत सुरू केली, तिथं आज 8-10 उद्योग चालू आहे, 200-300 लोकांना रोजगार उपलब्ध झाला. एक शिक्षण संस्था सुरू केली, 1000-1200 1,500 लोकांना त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना काम मिळालं आणि यातून दोन पैसे त्यांच्या घरात आले. त्या पैशामुळे त्यांच्या घराचा विकास यायला सुरू झालं. त्याला आम्ही शाश्वत विकास म्हणतो. हे काम आम्ही केले म्हणून आम्हाला असं वाटतं की बाबा ही कामं होण्याची असेल त्यासाठी हे गरजेचं आहे. कारखाना सुरू होणं, MIDC येणं, पाण्याच्या विविध विविध योजना होणं हे व्हायला पाहिजे.
तुम्ही आता अपक्ष निवडणूक लढवत आहात. तुम्हाला अनेक पक्षाकडून देखील ऑफर आल्याच्या चर्चा सुरू होत्या, त्यामध्ये मनसेचं नाव असन, प्रहारचं नाव असन, मात्र तुम्ही अपक्ष निवडणूक लढवण्याचा पर्याय का निवडला?
असं आहे, ही एक विचारधारा आहे. एका विचाराने बाबा हा जो पक्ष आहे माझा भारतीय जनता पार्टी पक्ष, या पक्ष हा देव धर्म देश मानणारा पक्ष आहे, भ्रष्टाचाराला विरोध करणारा पक्ष आहे असा माझा समज होता. देवधर्म मानणारा पक्ष हे खरं आहे, कारण राम मंदिराची निर्मिती झाली, परंतु भ्रष्टाचार तर प्रचंड वाढला, तो कुठेच कमी होताना दिसत नाही आहे. आज सरकारमध्ये अर्धे मंत्री भ्रष्टाचारी आहेत आणि ते सरकारसोबत काम करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटलं की बाबा विचार सोडून आपण कुठंतरी भरकटतो आहे, त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, मी 30 वर्षापासून पक्षाशी जोडला गेलो, पण अशी संधी एक दोन वेळेस मला मिळाली नाही असं नाही, पण अगदी अचानक संधी उपलब्ध झाली तर माणूस कसा निवडून येईल. आता मात्र वातावरण खूप चांगलं होतं. मी 19ला सुद्धा निवडून येण्याची 110% शक्यता होती, म्हणून मला वेगवेगळ्या पक्षाच्या ऑफर होत्या. आताही अनेक पक्षांना वाटत होतं की मी निवडून येऊ शकतो, पण मला माझी विचारधारा सोडायची नव्हती, म्हणून मी इतर कुठल्याही पक्षाचं चिन्ह न घेता मी अपक्ष लढवायचं ठरवलं. बरोबर आहे. आणि अपक्ष असल्या निवडून आल्याचा दोन फायदे आहेत. ज्याचं कोणाचं सरकार येईल त्यामध्ये आपल्याला आपल्या तालुक्याच्या विकासासाठी जो मदत करेल त्यांना मध्ये सहभागी होता येतं, त्यांना मदत सपोर्ट करता येतो आणि मग आपल्या तालुक्याचा विकासाला चालना मिळू शकते. अशा विचार करून ही निवडणूक अपक्ष लढवायचं ठरवलं आहे.
आता जसंच तुम्ही सांगितलं की तुम्हाला पक्षाची विचारधारा सोडायची नव्हती म्हणून तुम्ही अपक्ष लढवण्याचा निर्णय घेतला, मात्र जे पक्षाच्या विचारधाराचे मतदार आहेत ते देखील तुमच्यासोबत आहेत का?
विचारधाराचे मतदार 100% माझ्यासोबत आहे, थोडेफार नाही तर 100% माझ्यासोबत आहे. कार्यकर्ते देखील आज 98% कार्यकर्ते माझ्यासोबत आहे. 1-2% जे लाभार्थी आहेत, पोटभरू आहेत, ते फक्त दुसरीकडे गेले.
आता विकासाच्या मुद्द्यावर येऊयात. तालुक्यात 3000 कोटींची कामं झाली असा दावा एकीकडे आमदार रमेश बोरनारे करताय, तो दुसरीकडे जे डॉक्टर दिनेश परदेशी आहेत त्यांनी वैजापूर नगरपालिकेचं विकासाचं मॉडेल समोर ठेवतायत प्रचारासाठी.
असं आता वैजापूरमध्ये मी प्रचाराचा हा फिरू लागलो. दत्तनगरमध्ये घरकुलं बघायला गेलो, 10 वर्षापासूनचे घरकुल आहे, अजून पूर्ण होत नाही. कोणता विकास केला? इकडे हे सांगतात 3000 कोटी, संपूर्ण तालुक्यात माझा दौरा झाला, रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता, हेच कळायला मार्ग नाही. मग विकास गेला कुठं? म्हणून हे सगळे चुकीच्या मार्गाने दिशाभूल करण्याचा प्रयत्न लोकांचा करतायत. पण मला खात्री आहे की लोकंसुद्धा अशा भूलथापांना बळी पडणार नाही आणि माझ्यासारख्या प्रामाणिक एकनिष्ठ माणसाला निश्चितपणे सहकार्य करतील.
जे विद्यमान आमदार आहेत ते वारंवार आपल्या भाषणामध्ये सांगताय की वैजापूर तालुक्यातील जे मुख्य 5 प्रश्न होते त्यापैकी मी 4 मार्गी लावले, ज्यामध्ये कारखान्याचा प्रश्न असेल, रामकृष्ण गोदावरीचा प्रश्न असेल, MIDCचा प्रश्न असेल अथवा शनिदेवचा प्रश्न असेल. या 5 प्रश्नापैकी मी 4 मार्गी लावले. राहिलेला मन्याड धरणाचा प्रश्न मला पुन्हा आमदार करा, मी तोही मार्गी लावेन असं ते वक्तव्य करतायत. याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता कुठले चार प्रश्न मार्गी लावले, पहिला तो विषय कुठले लावले हे मला काही त्याबद्दल माहिती नाही, कुठले लावले. आपण जर गोदावरी उपसाचा विषय घेतला तर सातबारा एक कोरा झाला नाही आणि पाणी तिथपर्यंत आलं नाही. दुसरा तुम्ही शनिदेवगावचा विषय झाला तर तिथं काही सुरू करताना मला दिसत नाही. विनायक सहकारी साखर कारखाना सहकार तत्वावर चालू झाला असता तो खऱ्या अर्थाने लोकांचा कारखाना राहिला असता, त्यामुळे तोही प्रश्न मार्गी लागला नाही. अजून कुठला विषय आला, काय मार्गी लागला मग?
MIDCचा प्रश्न असेल,
MIDC तर अजून काय मार्गी काय लागलं तिथं ना जमिनीला जमिनीचे नवीन दराप्रमाणे पैसे द्यायला पाहिजे शेतकऱ्याला, ते दिले गेले नाही. अजून एकही उद्योग तिथं सुरू झाला नाही.
15 लाखाचं बोलताय ना ते, 15 लाखाचं
बघा आता समृद्धीसारख्या प्रकल्पाला लाखो करोड हजारो करोडो रुपये सरकार देऊ शकतं, मग शेतकऱ्याला त्या प्रकल्पाने जसं जमिनीला भाव दिला तसं इथं का द्यायला हरकत आहे? तो दिला तर शेतकरी आडवे येणार नाही आणि उद्योग उभे राहतील.
शनिदेव
शनिदेवगावात झालंच काय म्हणजे अजून तर काहीच कुठे ते दिसत नाही. शनिगावात झालं काय? झालेलं काहीच नाही ना, काहीतरी दिसलं पाहिजे झालं असेल तर.
म्हणजे पाचीपैकी एक पण मार्गी लागला नाही असं तुमचं म्हणणं आहे?
आमच्या दृष्टीने तर काही मार्गी लागलेलं दिसत नाही.
बरं, मग आता आमदार जे बोलताय त्यांच्या भाषणामध्ये त्याबद्दल काय सांगाल मग आता?
ठीक आहे, कोणी काय बोलावं याच्यावर आम्ही काय बोलणार?
त्याला काय उत्तर द्यायचं? ज्याला जे बोलायचं ते बोलणार.
प्रश्न द्यायचे द्यायचे का सगळे पाचीच्या पाची?
आता तुम्हाला सांगितलं ना काय अगोदरच एक वाजले.
आता पुढचा प्रश्न असा आहे, मराठा आरक्षणाचा जो ज्वलंत प्रश्न आहे, जेव्हा मराठा आरक्षणाचा प्रश्न उद्भवला होता तेव्हा तुम्ही तुमच्या जिल्हाध्यक्षपदाचा भाजपाचा राजीनामा दिला होता आणि पुन्हा जेव्हा तुम्ही निवडणुकीसाठी उभे राहणार होते तेव्हा देखील मराठा समाजाचं तिकीट मिळावं यासाठी तुमच्याकडून प्रयत्न सुरू होते. मात्र आता विद्यमान आमदारांच्याच याच्यावर भाषणं चालू आहेत की जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत तेच मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतात, अशा पद्धतीचे मेसेज चालू आहे. काही मेसेज देखील व्हायरल होत आहे की यांना पाठिंबा त्यांना पाठिंबा, याबद्दल तुमचं काय मत आहे?
प्रत्यक्षात दिसलं तरच आपण समजू शकतो, प्रत्यक्षात काय अशी कृती दिसत नाही.
तुमची भावना काय आहे? तुम्ही मराठा आरक्षणासाठी राजीनामा देखील दिला होता आपल्या जिल्हाध्यक्ष पदाचा.
गरीब मराठ्यांना आरक्षण मिळण्याची गरज आहे आणि ते मिळावं अशी आमची भावना आहे. आणि ते करत असताना कोणावर अन्याय होऊ नये, ज्यांचं आहे त्यांचं हिसकावण्यात काही विषयच नाही, परंतु कोणावरही अन्याय न होता गरीब मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे याच्यावर आम्ही ठाम आहोत.
आता 2024च्या निवडणुकीमध्ये तुम्ही उभे आहात, कुठल्या मुद्द्यांवर मुख्य तुम्ही निवडणूक लढवत आहात?
शाश्वत विकासाचा मुद्दा मी तुम्हाला सांगितला, त्यामुळे त्याच मुद्द्यावर मी निवडणूक लढवणार आहे की जर मला लोकांनी त्या ठिकाणी ही सत्ता दिली तर निश्चितपणे हे सर्व प्रकल्प मी येत्या 2-3 वर्षात सुरू करीन.
2019च्या निवडणुकीमध्ये जसं लोकसभेत चित्र झालं होतं, दोघांच्या भांडणामध्ये तिसरा निघून आला होता, तसं चित्र 2024च्या निवडणुकीमध्ये वैजापूर विधानसभेच्या निवडणुकीत होऊ शकतं का?
जनतेच्या मनात काय आहे आपण काय सांगू शकतो, पण मला खात्री आहे की शाश्वत विकासाच्या जोरावर आतापर्यंत जे मी सामाजिक काम केलं आहे, जे मी प्रामाणिकपणे लोकांना सेवा दिली, मग त्यामध्ये बदल्याचं काम असेल, कोणाचं तहसीलचं काम असेल, कोणाचं MSCBचं काम असेल, कोणाच्या नोकरीचं काम असेल, कुठल्याही प्रकारचं एक रुपयाची अपेक्षा केली नाही, कोणाकडून घेतले नाही. त्यामुळे मला आता गावगाव गेले की लोकं भेटतात, साहेब तुम्ही आमच्या मुलाची फी कमी केल्यामुळे आम्ही शिकू शकलो, आज त्याला एवढा एवढा पगार आहे. काही म्हटले साहेब तुम्ही दवाखान्यात मला मदत केल्यामुळे माझा मुलगा वाचू शकला. काही म्हटले साहेब तुम्ही माझ्या मुलीच्या लग्नात मला सहकार्य केल्यामुळे मी लग्न व्यवस्थित करू शकलो. अशा अनेक मला त्या ठिकाणी लोक भेटतात आणि ते सांगतात की साहेब तुमच्या ह्याच्यामुळेच आमचं असं असं झालेलं आहे. म्हणून मला खात्री आहे की त्या बळावरच मी विजयी होऊ शकतो.
तुमच्यासमोर
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की दोन्ही उमेदवाराचा विचार करा, नुसता एकाचा विचार करून चालणार नाही. माझ्या दृष्टीने त्या ठिकाणी दोघंही भ्रष्टाचारी आहेत, त्यामुळे हे दोन्हीही वेगवेगळ्या पक्षातून उड्या मारत जनतेच्या मताचा अपमान करून या लोकांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे, म्हणून लोक मला मतदान करणार आहे.
म्हणजे दिनेश परदेशी जर विचार केला तुम्ही तर पूर्वी ते भाजपमध्ये होते 98-99मध्ये, नंतर काँग्रेसमध्ये गेले. 15 वर्ष काँग्रेसने त्यांना नगराध्यक्षपदाचा लाभ दिला, त्यानंतर भाजपमध्ये आले, 5 वर्ष भाजपकडून नगराध्यक्ष झाले आणि आता परत ते उबाठाकडे गेले. म्हणजे फक्त स्वार्थी राजकारण लोकांचं आहे, स्वार्थी. आपले रमेश बोरनारे सर यांना 19च्या निवडणुकीत भरघोस मतांनी सगळ्यांनी सहकार्य करून निवडून आणलं आणि निवडणूक झाल्यानंतर सत्ता स्थापनेच्या वेळेस ते परत काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले. तिथून 2.5 वर्षानंतर परत उठले, गुवाहाटीला गेले, नंतर परत ते भाजपसोबत आले आणि मग सत्तेमध्ये राहिले. म्हणजे असे जे लोक जर करत असतील, जे सतत मतदाराच्या मतांचा अपमान करत असतील, त्यामुळे लोक आता त्यांना याला कंटाळलेले आहे. ते म्हणतात बघ कोणालाही मतदान करा, ते सत्तेत जातात. आणि आताचं सरकार काय, सर्वपक्षीय सरकार आहे ना, आहे का नाही? सर्वपक्षीय सरकार आहे का नाही? अर्धी शिवसेना विरोधात आहे, अर्धी शिवसेना सत्तेत आहे, अर्धी राष्ट्रवादी सत्तेत आहे, अर्धी राष्ट्रवादी विरोधात आहे, अर्धी काँग्रेस सत्तेत आहे, अर्धी काँग्रेस विरोधात आहे. मग सर्वपक्षीय सरकार आहे म्हणून मी ठरवलं की आपणही सर्वपक्षीय उमेदवार होऊन काय बघू काय होतं.
एकीकडे सत्तेतले विरोधात जात आहे, आपले दिनेश परदेशी आहेत, ते जे सत्तेत असताना ते परत विरोधात आले आणि जे विरोधातले ते सत्ताधाऱ्यांना मदत करतायत. जे माजी आमदार चिकटगावकर त्यांनी अनेकदा त्यांच्या भाषणामध्ये टीका केल्या आणि ते आज आमदार रमेश बोरनारे यांचा प्रचार करताय. कुठेतरी वैजापूर तालुक्याची नैतिकता राजकारणातली संपली का असं वाटतं का तुम्हाला?
वैजापूरच्या राजकारणाची नैतिकता 100% संपलेली आहे. इथे फक्त मिलीभगत आहे. या शहरामध्ये, तालुक्यामध्ये फक्त मिलीभगत चालते. एकाने जमिनी घ्यायच्या, दुसऱ्याने त्याचा रेखांकन मंजूर करायचं, प्लॉटिंग, तिसऱ्याने त्याला फायनान्स करायचं आणि चौथ्याने ते प्लॉट विकायचे आणि 2 पैसे कमवायचे. हाच धंदा सगळ्यांचा आहे. अहो सगळे एकत्रच आहे ना. मागच्या निवडणुकीत एकमेकाच्या विरोधात लढले, आता एकत्र आले. मागच्या निवडणुकीमध्ये 2 जणं हे सुप्रीम कोर्टापर्यंत गेले एकमेकाच्या विरोधात आणि पुन्हा आता एकत्र आले. म्हणजे यांचं राजकारण काय चाललं आहे? हे लोकांसाठी, समाजासाठी राजकारण करतायत की स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करतायत? म्हणजे जिथं त्यांचा स्वार्थ आहे तिथं पळण्याचा ते प्रयत्न करतात. ते जनतेसाठी या राजकारणाचा किंवा या सत्तेचा वापर करत नसून फक्त स्वतःसाठी करायचा आहे. म्हणून या यांना लोक आता स्वीकारणार नाही. लोकांना यांची चाल कळालेली आहे की बाबा हे सगळे दलबदलू आहेत. त्यामुळे आपल्यालाही म्हणजे मतदाराला असं वाटायला लागलं की ज्या काँग्रेसने यांना 15 वर्ष सत्ता दिली, ज्या भाजपने 5 वर्ष सत्ता दिली, त्यांचे हे लोक होऊ शकले नाही.
ज्या भाजप शिवसेनेने यांना सत्ता दिली त्यांचे हे लोक होऊ शकले नाही, मग हे सर्वसामान्य जनतेचं काय होणार, असं लोकांना आता पटलेलं आहे आणि म्हणून लोक काही यांना आता स्वीकारणार नाही.
जनतेला पर्याय हवा का आणि एकनाथ जाधव हा त्यांच्यासाठी पर्याय असेल का?
100% जनतेला बदल पाहिजे. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे आणि आता लोकांच्या डोक्यात पूर्णपणे बसलं की असे दलबदलू लोक आता ठेवायचे नाही, तर जो प्रामाणिक आहे, निष्ठावान आहे, जो जनतेशी इमान राखील अशा माणसाला ते मतदान करणार आहे, अशी एक साधारणपणे सगळीकडे भावना आहे. एक तीव्र लाट आहे आता, हे मतदानातून बाहेर पडेल.
तर हे होते अपक्ष उमेदवार एकनाथ जाधव. त्यांनी सांगितले की राजकारणातील नैतिकता संपली आणि यामुळेच आता जनता या दलबदलू नेत्यांना त्रस्त झाली. यामुळे आता येणाऱ्या काळात जनता ही पर्याय निवडेल व पर्याय हा एकनाथ जाधव हेच राहतील. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.